Willtoss LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Sadar Bazar police Thane, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 149/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331, 331, 305 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 23/2/2025 रोजी दुपारी 12:30 ते 9च्या दरम्यान फिर्यादीच्या राहत्या घरी, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 24/2/2025 रोजी 5:30 वाजता. फिर्यादीचे नाव शहबाज शौकत पठाण, वयवर्ष 30, राहता घर नंबर 57, मौलाली चौक, केशवनगर, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात आरोपी. गेलेला माल 1,50,000 रुपये रोख रक्कम, 1,20,000 रुपये सुमारे 15 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या गळ्यातील चैन, 80,000 रुपये सुमारे 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे गळ्यातील चैन, 56,000 रुपये 7 ग्रॅम वजनाचे सोन्याची अंगठी, 40,000 रुपये सुमारे 5 ग्रॅम वजनाची अंगठी, एकूण 4,46,000 रुपये. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या घराचे दरवाजे कुलूप शूजमध्ये नेहमीप्रमाणे लपवून ठेवलेल्या चावीचे कुलूप तोडून दरवाजा उघडून आत प्रवेश करून फिर्यादीच्या घरच्या बेडरूममधील कपाटातील वरील वर्णनाची व किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली आहे. म्हणून तपास पोसई शिंदे हे करीत आहेत.